नमस्कार. Mehta Publishing House हे मराठी साहित्य विश्वात जसं अभिजात साहित्यासाठी ओळखलं जातं, त्याच पद्धतीने अनुवाद साहित्याचंही एक मोठं दालन उपलब्ध करून देणारं प्रकाशन गृह म्हणून त्याची एक ओळख आहे. या अनुवादाशी संबंधित एक नाव म्हणजेच लीना सोहोनी. जवळपास 60भर पुस्तकांच्या अनुवादातून Mehta Publishing House सोबतचा त्यांचा अनुवादक म्हणून प्रवास चालू आहे. त्या सगळ्या प्रवासाचा लेखाजोखा त्यांनी मांडलाय अनुवादातून अनुसर्जनाकडे या त्यांच्या आत्मकथनातून. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार लीनाताई.
नमस्कार.
आज मी तुमचं खरं तर प्रथमतः अभिनंदन करतो. अनुवादातून अनुसर्जनाकडे हे तुमचं आत्मकथन येत आहे.
हो.
अनुवादित पुस्तक आणि लीना सोहोनी हे समीकरण गेली 37 वर्ष आम्ही बघतोय. तुमचं पहिलं पुस्तक आलं त्यापासून ते आज तागायत आम्ही पाहतोय. तर तुम्ही ह्या प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटलं होतं की हा प्रवास का मांडावा वाटलं किंवा याच्या मागे काही कारण होती का?
हो, कारणं तर होतीच. एक म्हणजे मी जेव्हा सुमारे 37 वर्षापूर्वी अनुवादाच्या क्षेत्रात आले, ती कशी आले ते अपघातानेच आले मी, असं काही मनाने ठरवलेलं नव्हतं अनुवादक व्हायचं, ते घडलं आणि ते मी पुस्तकात माझ्या लिहिलंच आहे. पण त्यावेळेला मला कोणीच मार्गदर्शन करणारं नव्हतं आणि बरीच वर्ष अशी म्हणजे सुमारे 3 ते 4 पुस्तकं माझ्या हातनं झाली तोपर्यंत मला अनुवाद ह्या विषयाबद्दल नीटशी माहिती नव्हती. म्हणजे मी एक उपजत चांगला अनुवाद करणारी असल्यामुळे मी ती करत गेले आणि मग नंतर हळूहळू काही कारणांनी मी अनुवादाचा अभ्यास केला आणि मग माझ्या असं लक्षात आलं की अनुवादकाला जर अनुवाद या विषयाची नीट माहिती असली तर त्याच्यातनं जास्त काम चांगलं होऊ शकतं. दुसरं म्हणजे 35 वर्षाचा हा जो प्रवास आहे याच्यामध्ये मला खूप अनुभव आले. तर ही अनुभवाची शिदोरी जर आपण पुढच्या पिढ्यांसाठी उघडून ठेवली तर त्यांना याचा नक्कीच फायदा होईल. म्हणजे माझ्याबरोबर हे ज्ञान संपायला नको आणि नवीन अनुवादकांची फळी निर्माण झाली पाहिजे. खरं सांगायचं तर ह्या सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यात होत्या, पण त्याला मूर्त स्वरूप येत नव्हतं. आणि त्यामागे मात्र 3 व्यक्तींचा मला उल्लेख करायचा आहे. एक म्हणजे अनिल मेहता यांनी 5 ते 6 वर्षापूर्वी माझ्यासमोर हा विषय मांडला की ते म्हणाले की तुम्ही इतकी पुस्तकं लिहिता, लोकांना समोर भाषणं देता, लोकांना अनुवाद शिकवता, मी शिवाजी विद्यापीठात पण अनुवाद शिकवत होते, तर मग हे सगळं तुम्ही पुस्तकातून का नाही मांडलं? म्हणून त्यांनी माझ्या मनामध्ये एक बीज सोडलं. त्याच्यानंतर मग पुढे सुनील मेहतांनी ही गोष्ट खूप उचलून धरली आणि त्यांनी मला असं आश्वासन दिलं की तुम्ही अनुवादाचं पुस्तक अनुवादाच्या प्रवासावर लिहिलं तर ते आम्ही प्रसिद्ध करू.
म्हणून तुम्ही नक्की लिहा. त्याच्यानंतर काय झालं की आपला करोनाचा जो काळ होता त्यावेळेला आपण सगळे घरात बसलेलो होतो. तर त्यावेळेला विश्व मराठी परिषद आहे ज्याची मी पदाधिकारी आहे, तर आमच्या परिषदेतर्फे आम्ही बऱ्याच कार्यशाळा घेतल्या आणि त्यातनं त्याला जगभरातनं सभासद अनुवादाच्या कार्यशाळा अटेंड करायचे, म्हणजे अगदी कॅनडा आणि अमेरिकेतनं सुद्धा करायचे आणि आपल्या महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यांमधनं सुद्धा. तर त्या कार्यशाळांच्या निमित्ताने परत एकदा अनुवाद या विषयाचा शास्त्रशुद्ध अभ्यास मला परत एकदा करायला लागला आणि जवळजवळ अर्ध पुस्तक माझं तिथे तयार झालं. तर त्याच्यानंतर हा काळ संपला. त्याच्यानंतर जेव्हा अखिलनी सूत्र हातात घेतली तेव्हा त्यांनी मात्र तरुण रक्त आहे त्यामुळे आणखी जोराने तो माझ्याकडून ह्याची अपेक्षा केली की तुम्ही लवकरात लवकर हे लिहा. म्हणजे जेव्हा त्यांनी मला सांगितलं तेव्हाच ते मार्चमध्ये प्रसिद्ध करू असं सुद्धा त्यांनी आश्वासन मला दिलं आणि त्याप्रमाणे खरोखरच मार्चमध्ये पुस्तक आलं. तर या तीन व्यक्तींच्या म्हणजे थोडंसं त्यांनी मला जे प्रवृत्त केलं हे लिहायला, त्यामुळे माझं हे पुस्तक लिहून झालं. आणि माझी अशी इच्छा आहे की तरुण पिढीतनं नवे नवे उत्तम अनुवादक निर्माण व्हावे आणि माझ्या या पुस्तकाच्या मदतीने खूप चांगलं चांगलं साहित्य आपल्या मराठी वाचकांसाठी उपलब्ध व्हावं आणि त्याला थोडाफार एखाद्या खारीचा जरी हातभार माझ्याकडनं लागला तरी मला खूप आनंद होईल.
थोडासा मी अजून एक वेगळा प्रश्न या निमित्ताने विचारणार आहे.
हा,
तुम्ही आत्ताच उल्लेख केला शिवाजी विद्यापीठात तुम्ही अनुवादा संदर्भामध्ये शिकवायचा, तर त्याबाबतचं तुम्ही याच्यामध्ये लिहिलंच आहे, पण तो अनुवादासंदर्भातला अभ्यासक्रम तुम्हाला सेट करायला सांगितलं होतं आणि तुम्हाला मानद प्राध्यापक म्हणून त्यांनी एक नियुक्तही केलं होतं, बोलावलं गेलं होतं, तर तो अनुभव कसा होता?
बरोबर. हो हो, बोला. बरोबर. हो. <laughs> तो अनुभव म्हणजे असं झालं की तेव्हा माझ्या हातनं फक्त 4च अनुवाद झालेले होते आणि त्यातला चौथा होता लज्जा. लज्जा पुस्तकाला प्रचंड प्रसिद्धी मिळाली. त्या पुस्तकाला, त्याच्या मराठी अनुवादाला मला राज्य शासनाचा पुरस्कार मिळाला आणि प्रादेशिक भाषांमध्ये, भारतीय रिजनल लँग्वेजेसमध्ये मराठीने पहिल्यांदा हे पाऊल उचललं आणि लज्जा हे इतकं बहुचर्चित पुस्तक मेहता प्रकाशनाने तेव्हा आणलं. तर काय झालं, त्यामुळे साहजिकच त्या पुस्तकाला आणि त्याच्याबरोबर अनुवादिकेला खूप प्रसिद्धी मिळाली. त्यामुळे मग शिवाजी विद्यापीठाकडून मला बोलावण्यात आलं आणि मग त्यांनी सांगितलं की वृत्तपत्र विद्या विभाग त्यांच्याकडे होता, पण त्याचं जे पदव्युत्तर विभाग होता MJM, तर त्या कोर्सला, त्या अभ्यासक्रमाला ते म्हणले की आम्हाला अनुवादाविषय सुरू करायचा आहे, तर त्याची पूर्ण जबाबदारी तुम्ही घ्या आणि मानद प्राध्यापक म्हणून तुम्ही आमच्याकडे या.
आता ही म्हणायला ऐकायला छान वाटलं तरी ही फार मोठी जबाबदारी आहे, कारण एखादा विषय विद्यापीठात पदव्युत्तर विभागासाठी सुरू करायचा, मग त्याच्यासाठी तयारी पाहिजे. आणि मला तर 4 पुस्तकाचा अनुवाद मी केला, तो कुठल्याही तयारीशिवायच केला होता. म्हणजे मी त्यातलं काहीच प्रशिक्षण घेतलेलं नव्हतं, अनुवादाच्या सिद्धांतांची मला काहीही ओळख नव्हती. मग मी शिवाजी विद्यापीठाच्या लायब्ररीमध्ये जवळजवळ महिनाभर रोज 4 ते 5 तास जाऊन बसत होते. मी असंख्य अनुवादाची पुस्तकं वाचली, भाषाशास्त्राची पुस्तकं वाचली. ती मात्र हिंदी आणि इंग्लिशमध्ये होती. मराठीत त्यावेळेला मला काही मिळालं नाही वाचायला. त्याच्या मी नोट्स काढल्या. भोलानाथ तिवारी तर मी त्यांना माझे गुरुच मानते, म्हणजे इतका या विषयातला अभ्यास आहे. तर नंतर JC Catford हा एक भाषाशास्त्रज्ञ आहे, त्याच्या पुस्तकाचा मी पारायणं केलेली आहेत मी त्याची. तर मग त्यातनं माझ्या सगळ्या नोट्स तयार झाल्या. मग जेव्हा मी प्रत्यक्ष शिकवायला लागले तर आमच्याकडे जे विद्यार्थी यायचे ते सगळे नोकरी करून शिकणारे असे वार्ताहर होते. म्हणजे ते वेगवेगळ्या याच्यात काम, वृत्तपत्रांमध्ये काम करत होते.
वृत्तपत्रांकडे काम करणार.
पण त्यांना आणि वृत्तपत्रात खूप भाषांतर करायला लागतं इंग्लिशचं मराठीमध्ये, बातम्या रिजनल लँग्वेजमध्ये. पण त्यांना त्याची काहीही बॅकग्राऊंड नव्हती, त्यांना इंग्लिश चांगलं नव्हतं, त्यांचं व्याकरण चांगलं नव्हतं. मग महिनाभर आधी मी त्यांना व्याकरण शिकवलं, कारण अनुवादकाला व्याकरण हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. व्याकरण येणं कसं ते तुम्हाला या पुस्तकात कळेल, कारण मी एक अख्खं प्रकरण व्याकरणावर घातलंय त्याच्यामध्ये. तर ते मी त्यांना शिकवलं. आणि मग नंतर माझ्या असं लक्षात आलं की सिद्धांतामध्ये जास्त पडायला नको. म्हणजे मी नोट्स काढल्या त्या खूप सैद्धांतिक नोट्स होत्या, पण मग माझ्या नंतर असं लक्षात आलं की यांना रोजच्या कामामध्ये उपयोग होईल असंच आपण शिकवायला पाहिजे. म्हणून मग मी त्यांच्याकडनं खूप प्रॅक्टिकल्स करून घ्यायची. मी रोज त्यांना बातम्या घेऊन जायची कात्रणं इंग्लिश, आणि मग त्याचं त्यांच्याकडनं मी अनुवाद करून घ्यायचे, तपासायचे, त्यातल्या चुका काढायच्या. असं करत करत मग मी तिथे तो अनुवादाचा पेपर शिकवायला सुरुवात केली. पण त्यामुळे झाली गंमत अशी की त्या सगळ्या अभ्यासाचा मला या पुस्तकासाठी खूप उपयोग झाला.
अच्छा, म्हणजे अनुवाद आणि म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी अगदी सुरुवातीला केलेला अनुवाद असेल, ते तुम्ही शिवाजी विद्यापीठात केलेला अभ्यासक्रम सेट केलेला असेल, ह्या सगळ्याचा ह्या पुस्तकासाठी आणि कार्यशाळा ह्या सगळ्यातूनच या पुस्तकाचा कच्चा खरडा झाला असं म्हणायला हरकत नाही.
आणि कार्यशाळा माझ्या. करेक्ट, अगदी बरोबर.
आता तुम्ही उल्लेख केलात लज्जा पुस्तकाला राज्य पुरस्कार मिळाला होता, तेव्हा विद्रोह पुस्तकापासून तुमचं चौथं पुस्तक लज्जा, लज्जाला राज्य पुरस्कार मिळाला.
बरोबर. हो, म्हणजे ती माझ्यासाठी एकदम फारच मोठी गोष्ट होती, कारण मी अगदीच नवोदित होते तेव्हा.
तर लज्जापासून तुमचा जो प्रवास चालू झाला, मी असं म्हणेन, तो परत तुम्ही काही मागं वळून बघितलंच नाही.
<laughs>
तर त्या हे करत असताना तुम्ही जे अनुवाद केले, तुम्ही त्याची सूचीही दिली त्याच्यामध्ये मागे, त्या सूचीमध्ये असं वैविध्य दिसतंय, तोच तोचपणा किंवा तीच तीच शीर्षक किंवा एक शिक्का तुमच्यावर बसलेला नाही.
हो.
यामागचा गमक काय आहे किंवा काय सांगाल तुम्ही याबद्दल?
<laughs> हां, ह्याच्यामध्ये मी थोडासा स्वार्थ असा आहे की मला माझा पण स्वतःचा एकीकडे विकास करून घ्यायचाच होता. म्हणजे आपण जेव्हा अनुवादासाठी खूप पुस्तकं वाचतो तर तेव्हा आपलं पण ज्ञान वाढत असतं, ज्ञानाच्या कक्षा रुंदावतात आपल्या. तर मी असं म्हटलं की आपण जेवढं वैविध्य अनुवादात आणू तेवढं आपलं सुद्धा ज्ञान वाढेल आणि आपला कस लागेल, अनुवादक म्हणून आपला कस लागेल. हे एक होतं. म्हणून मी सरांकडनं वेगवेगळी पुस्तकं घेत असे. आणि जेव्हा लज्जानंतर थोडंसं मी जरा एस्टॅब्लिश झाले एक चांगली अनुवादक म्हणून, तर त्यामुळे मला आपोआपच चांगली चांगली पुस्तकं मिळायला लागली. म्हणजे मला चॉईस पण झाला की मला हे करायचंय, मला हे करायचं नाही, असा मला एक आवाज निर्माण झाला तिथे. त्याच्यानंतर मग मी थोडी सुरुवातीला पल्प फिक्शन पण केलं, कारण नवीन होते तेव्हा, मजा यायची ते करायला. पण मग नंतर जरा मी वयाने पण थोडी मोठी झाले तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की आपण इतके कष्ट करून एक पुस्तक करतो तर त्या पुस्तकाचा म्हणजे बुडबुड्यासारखं असू नये ते की वाचलं आणि उद्याची रद्दी झाली असं असू नये ते, तर वाचकांना संग्रही ठेवावं असं वाटलं पाहिजे. आणि तुम्ही पाहिलं असेल तर मी बरेचसे चरित्र केलेले आहेत. बाबा आमट्यांचं केलंय, इंदिराजींचं, साईबाबांचं केलंय, खूप चरित्र मी केले.
चरित्र केलेले, बाबा आमट्यांचं केले,
तर आपण जेव्हा मोठ्या मोठ्या माणसांची चरित्र करतो तर तेव्हा एकतर आपल्याला त्यांचा ग्रेटनेस, त्यांची थोरवी कळते आपल्याला, आणि चरित्र लेखक जे असतात तर ते खूप संदर्भ ग्रंथांचा वापर करूनही चरित्र लिहितात.
चरित्र लिहिलं
तर त्यामुळे साहजिकच अनुवादकाला सुद्धा ते संदर्भ वाचायला लागतात, म्हणजे खूप अभ्यास करायला लागतो. चरित्रांचा अनुवाद करणं अजिबात सोपं नाहीये, कारण त्याच्यासाठी खूप अभ्यास करायला लागतो. एवढी सुद्धा चूक तुम्हाला करून चालत नाही, त्याच्यामध्ये संदर्भाची कुठलीही चूक चालत नाही तुम्हाला.
चालत नाही,
आणि एखाद्या गोष्टीचा अगदी धावता संदर्भ असला ना तरी सुद्धा आपल्याला मूळ त्यातली जी घटना ज्याचं वर्णन केलेलं आहे ते आपल्याला वाचावं लागतं. तर ह्या सगळा म्हणजे हा आपला अभ्यास होतो. आणि मी म्हटलं तसं की वाचकाला संग्रही ठेवावा असं काहीतरी द्यावं आपण. आमच्या कोल्हापूरच्या एक छान वाक्प्रचार आहे. मी कोल्हापूरमध्ये बरेच वर्ष राहिले, तर कुणालाही विचारलं समजा की पुस्तक वाचल्यावर किंवा सिनेमा बघितला की लोक म्हणतात काही घेण्यासारखं होतं का त्याच्यात. तर घेण्यासारखं याचा अर्थ तुम्हाला काय मिळालं त्या पुस्तकातनं. तर माझं म्हणणं आज सुद्धा मला 96 साली केलेल्या पुस्तकाबद्दल अजून मला फोन येतात. ते पुस्तक म्हणजे not without my daughter. तर आता कालच एका ठिकाणी मी चीफ गेस्ट म्हणून गेले होते, तर तिथे जमलेल्या लोकांनी नंतर मला भेटून सांगितलं की त्यातल्या बऱ्याचशा लोकांकडे ते पुस्तक होतं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही त्याची पारायणं केलेली आहेत. म्हणजे तुम्ही जेव्हा एखादं काम करता तर ते सत्यकथा आहे ना ती.
हो.
तर तुम्ही एखादं काम करता तर त्याचा असा lasting impact from generation to generation व्हायला पाहिजे. म्हणजे आता ते पुस्तक एवढाली छोटी मुलं पण वाचतात, मोठे म्हणजे तरुणही वाचतात आणि म्हातारे लोक पण वाचतात ते.
म्हातारे.
तर म्हणून मला असं वाटलं की वैविध्य असलं पाहिजे आणि काहीतरी मिनिंगफुल पण आपण केलं पाहिजे त्याच्यातनं.
थोडंसं या पुस्तकाच्या संदर्भात, म्हणजे अनुवादाच्या संदर्भातूनच एक प्रश्न मला अजून म्हणजे विचारावासा वाटतो.
हां.
तो म्हणजे या अनुवादाचं काम करत असताना तुम्हाला ते ते जे मूळ लेखक असतील, मग सुधा मूर्तींसारखी एक मोठी लेखिका असेल जी लहान आबालथोरांसाठी प्रिय अशी लेखिका आहे किंवा आत्ताच त्या नुकत्याच राज्यसभा सदस्य झालेल्या आहेत, त्या सुधा मूर्ती असतील, master story teller Jeffrey Archer असेल किंवा आपल्या किरण बेदी सारख्या एक पोलीस अधिकारी असतील मोठ्या, तर यांचे तुम्हाला व्यक्तिगत काय अनुभव आले हे तुम्ही
हां. बरोबर. हो, हो, हो. बरोबर. यांचे अनुभव मी तर पुस्तकात मांडलेच आहेत. मी एक स्वतंत्र प्रत्येक या व्यक्तीविषयी एक एक प्रकरण लिहिलंय. तर ही माणसं खरोखर खरी मोठी माणसं आहेत, ही सगळी मोठी माणसं खरी आहेत ही. म्हणजे बरेचदा आपण असं म्हणतो ना की मोठ्या माणसांचे पाय मातीचे असतात, पण ह्या लोकांच्या बाबतीत म्हणजे सुधा मूर्तींच्या बाबतीत तर मी असं म्हणेन की त्यांच्या इतकं पारदर्शक व्यक्तिमत्व मी अजून पाहिलेलं नाही.
मातीच्या
म्हणजे कुठलीही आत एक आणि बाहेर एक असं नाही त्यांच्यामध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे अशा या त्यांच्यासारख्या व्यक्तींनी आज मध्यमवर्गीय मूल्य जपलेली आहेत आणि त्या नुसतं सांगत नाहीत, तर त्या ते स्वतः जगतात, ते आयुष्य त्या स्वतः जगतात. आणि त्यांचं माझ्यावर इतकं प्रेम आहे की बरेचदा त्या माझा उल्लेख ही मला मुलीसारखी असं म्हणतात, कधी म्हणतात ही माझी यशोदा आहे. जेफ्री आर्चर हे सुद्धा मला, मी दोनदा त्यांना भेटलेली आहे, अतिशय आदराने ते वागवतात. किरण बेदींचं पण तसंच आहे की अनेक वर्ष आमचं ईमेलवर संपर्क, खरं म्हणजे या तिघांशी बरेच वर्षांपासनं ईमेलवर माझा संपर्क आहे.
संपर्क होता.
आणि मी एक गोष्ट नेहमी करते की जेव्हा शक्य असेल तेव्हा मूळ लेखकाशी मी नेहमीच संपर्क साधते. याचं कारण असं असतं की काही गोष्टी अनुवादकाला कळलेल्या नसतात पूर्णपणे, किंवा असं काहीतरी प्रश्न असतात मनात की यांनी हे का लिहिलं बाबा, तर त्यावेळेला आपण या लेखकांशी संपर्क साधणं हा सगळ्यात उत्तम उपाय असतो.
उत्तम.
आणि मी मोठ्या लेखकांचं एक पाहिलं की त्यांना ते नेहमी मदत करायला उत्सुक असतात, कारण शेवटी तुम्ही त्यांच्याच पुस्तकावर काम करता, तुम्ही त्यांचंच काम लोकांपर्यंत पोहोचवता, तर त्यामुळे त्यांना अनुवादकांविषयी खूप आदर असतो सगळ्याच मोठ्या लेखकांना.
अच्छा.
आता मी पुढचा प्रश्न अर्थातच मेहता पब्लिशिंग हाऊसचे असलेला तुमचा ऋणानुबंध आणि आता जवळपास 60 पुस्तकं, म्हणजे पुस्तकांची साठी झाली असं म्हणायला हरकत नाही, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल किंवा कसं तुम्ही बघता या प्रवासाकडे, या ऋणानुबंधाच्या प्रवासाकडे?
येस. <laughs> हो. म्हणजे आमचा हा ऋणानुबंध आहे ना, हा 37 वर्षापूर्वीपासून सुरू झालेला आहे. म्हणजे तेव्हा मेहता पब्लिशिंग हाऊसचं ऑफिस आहे पेरुगेटपाशी एका छोट्याशा फ्लॅटमध्ये ऑफिस होतं. तिथून आता मेहता पब्लिशिंग एवढं मोठं झालेलं आहे. आणि त्यांनी मात्र अगदी लवकरच मला त्यांच्या परिवारात सामावून घेतलं. त्याचं असं झालं की मी जे पहिलं पुस्तक केलं माझं विद्रोह, जे नंतर मेहतांनीच प्रसिद्ध केलेलं आहे, तर त्या पुस्तकाच्या वेळेला मी होते लहान, वयाने लहान होते, अनुभव शून्य होता माझ्याकडे आणि मी एकदम अनुवाद करून टाकला, केवळ एक वाटलं करावा म्हणून केला.
मेहतांनीच प्रसिद्ध केलं.
आणि मी तो केलेला अनुवाद नंतर मी बऱ्याच प्रकाशकांकडे घेऊन गेले, पण कुणी मला दारात सुद्धा उभं केलं नाही. आणि मी अत्यंत दुःखी मनस्थितीमध्ये असताना शेवट घरी परत जाणार तेव्हा मला कोणीतरी मेहता प्रकाशनाचं नाव सुचवलं आणि असं सांगितलं की तुम्ही त्यांच्याकडे जा. तर दुपारी 12च्या उन्हामध्ये मी तिथे मेहतांच्या ऑफिसमध्ये गेले. दारात, म्हणजे मला असा अनुभव की आपल्याला प्रकाशक दारात सुद्धा उभं करत नाहीत, पण इथे मला आत घेण्यात आलं, पंख्याखाली बसवण्यात आलं, गार पाणी देण्यात आलं आणि अत्यंत आपुलकीने माझी विचारपूस करण्यात आली. त्याच्यानंतर त्यांनी मला माझं पुस्तक ठेवून घेतलं आणि 2 वर्षांनी ते प्रकाशित झालं. तेव्हा मात्र मला दरम्यानच्या काळामध्ये मात्र म्हणजे मला तेव्हा सुनील मेहता आधी भेटले, मग त्याच्यानंतर त्यांनी आपल्या वडिलांशी त्यांची गाठ घालून दिली. मग त्याच्यानंतर मात्र मला त्यांनी समजावून असं सांगितलं की तुम्ही परस्पर कुठलं तरी पुस्तक घेऊन त्याचा अनुवाद करू नका, त्याच्यामध्ये खूप तांत्रिक गोष्टी असतात, आपल्याला परवानगी घ्यायला लागते ह्याचे मूळ लेखकाची, तर आम्ही तुम्हाला पुस्तक करायला देऊ, ते तुम्ही करा. आणि त्यांनी मला पुढे संधी दिली. म्हणजे त्यांनी माझ्यातले गुण ओळखले, त्यांनी हे बघितलं की माझी किती पॅशन आहे या विषयाची. माझं लहान वय पाहिलं नाही, मी 27, 26, 27 वर्षाची होते तेव्हा, आणि माझा अनुभव मला काहीच नव्हता लेखनाचा, आणि माझ्याकडे अनुवादाला लागणारी डिग्री नव्हती, कारण मी MA German आहे आणि म्हणजे मराठी आणि हिंदी, हे मराठी आणि इंग्लिशशी काहीच संबंध नव्हता माझा. पण ते त्यांनी पाहिलं नाही, तर त्यांनी माझं काम पाहिलं आणि मला संधी दिली आणि उत्तमोत्तम पुस्तकं करायला मिळाली मला. आणि हे एक मी सांगेन मेहता पब्लिशिंगविषयी. दुसरी गोष्ट म्हणजे मेहता पब्लिशिंगचा जो रीच आहे पूर्ण महाराष्ट्रातलाच काय तर फार साता समुद्रापलीकडे आपली पुस्तकं जाऊन पोचतात. तर त्यामुळे मी आता अमेरिकेत जाते बरेचदा, तर क्लिवलँडमध्ये मी गेले होते.
तिथे एक अतिशय भव्य अशी त्यांची लायब्ररी आहे, जनरल लायब्ररी आहे. ती सगळ्या नागरिकांसाठी खुली आहे, तिथल्या मोफत आहे ती लायब्ररी. तर तिथे ती लायब्ररी म्हणजे ह्या इमारतीच्या 10 पट मोठी बिल्डिंग आहे त्या इथे त्या लायब्ररीची. आणि तिथला मराठी विभाग सुद्धा ह्या शोरूम एवढा मोठा आहे. आणि तिथे माझी पुस्तकं होती आणि ती सबंध हे एक मोठंसं मोठं शेल्फ भरून माझी पुस्तकं होती.
अच्छा.
आणि तिथे मी माझे फोटो सुद्धा काढले की म्हणजे कुठपर्यंत मी जाऊन पोचले. मग नंतर मी तिथल्या लायब्ररियनला भेटले. त्याला मी माझं नाव सांगितल्यावर तो म्हणाला की तुमचे पुस्तकं खूप इथे लोक वाचायला नेतात आणि इनफॅक्ट तुमच्या पुस्तकांना इथे नंबर वेटिंग लिस्ट असते. म्हणजे इतका मला आनंद झाला. आता ही गोष्ट मला घरी बसून शक्यच नव्हतं, म्हणजे केवळ हे मला पोचवलं हे मेहता प्रकाशनाने पोचवलेलं आहे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपण केलेलं काम अत्यंत देखण्या स्वरूपामध्ये वाचकांपर्यंत जाऊन पोचतं. त्याच्यावर 4 ते 5 संस्करणं होतात. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे 3 वेळेला ह्या पुस्तकाचं प्रूफ रिडिंग होतं. त्याच्यानंतर संपादन तर इतकं सुंदर असतं पुस्तकाचं. मी तुम्हाला सांगते, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. इथले सगळे जे संपादक आहेत तरुण आहेत, पण ते सगळे सुशिक्षित आहेत, म्हणजे या विषयातलं शिक्षण घेतलेलं आहेत ते. नंतर खूप वाचन त्यांचं आहे, they are very well read. आणि लहान असले तरी सुद्धा मी त्यांचं ऐकते बरं का.
हां.
त्यांचे मुद्दे त्यांनी जर उपस्थित केले असले तर मला जर ते योग्य वाटले तर मी माझ्या पुस्तकात सुधारणा करते. दुसरी गोष्ट म्हणजे अनुवादामध्ये तुम्ही तुमचं पुस्तक मूळ पुस्तकाशी प्रामाणिक आहे की नाही हे बघण्याचं काम ते करतात. म्हणजे ते आमच्यावर सोडत नाहीत, आम्ही आमच्याकडनं काम प्रामाणिकच करतो, पण तरी सुद्धा माझा प्रत्येक पुस्तक हे इंग्रजी पुस्तकाशी टॅली केलं जातं, प्रत्येक शब्द. बरं, आम्ही सुद्धा माणसंच होत ना, कधीतरी अनुवादकाच्या हातनं एखादं वाक्य गळतं, एखादा पॅरेग्राफच लिहायचा विसरतो, किंवा कधी कधी आपले जे उच्चार असतात त्याच्यात काहीतरी स्पेलिंगची चूक होते आणि आपण वेगळंच काहीतरी लिहून ठेवतो. पण हे सगळे संपादक डोळ्यात तेल घालून काम करतात. म्हणजे हे खूप एक बरं. आणि हे सगळे पडद्यामागचे कलाकार आहेत. ह्या लोकांना कधीही म्हणजे ज्यांचं काम लोकांना कळत नाही, पण ही एवढी मेहनत असते. नंतर याची मुखपृष्ठ असतात, अत्यंत विचारपूर्वक मुखपृष्ठ केलेली असतात. मला तर माहिती आहे, म्हणजे मुखपृष्ठाच्या बाबतीत असं आहे की जे आर्टिस्ट मुखपृष्ठ बनवतात ते पुस्तक वाचतात आणि मग मुखपृष्ठ करतात.
खरंय.
तर ही किती मोठी गोष्ट आहे. तर त्यामुळे आपण केलेलं काम हे खूप लोकांपर्यंत पोचतं आणि ते अतिशय सुंदर स्वरूपात पोचतं. हे एकदा माहिती झाल्यामुळे माझा इथे इतका गाढ विश्वास बसला की त्यामुळे मग माझा हा ऋणानुबंध कधीच सुटणार नाही. <laughs>
तर आता तुम्ही बऱ्याचदा असाही जाहीर उल्लेख करता किंवा तुमच्या बोलण्यातून येत असतं, मी मेहता पब्लिशिंग शिवाय कोणासाठी काम केलेलं नाही. हे तितकंच खरं आहे.
बरोबर आहे, हे खरं आहे.
हे त्याच्या मागचंच कारण असावं कदाचित.
त्याच्या मागचं हेच कारण आहे. आणि दुसरं एक माझं पर्सनल कारण पण आहे. एक म्हणजे हा माझा परिवार आहे, हा सोडून मला जायची काही गरजच नाही आहे. मी इथे आनंदी आहे, खुश आहे. दुसरी गोष्ट म्हणजे माझं स्वतःचं असं आहे की मी हे माझा छंद आहे, अनुवाद ही माझी पॅशन म्हणून मी हे करते. मी याच्याकडे व्यवसाय म्हणून कधी बघत नाही. तर त्यामुळे मी एका वेळी एकच पुस्तक करते. एक काम दिलं की ते पूर्ण झाल्याशिवाय मी दुसऱ्या पुस्तकाकडे बघत सुद्धा नाही. आणि मग त्याची डेडलाईन तुमच्याकडनं मला देण्यात येते. मग ती डेडलाईन असते ना, त्याच्या 2 दिवस आधी माझं काम पूर्ण करून मी ते पाठवलेलं असतं ते.
हा अनुभव आम्हाला कायमचाच आहे.
हां, बरोबर आहे. तर मग तुम्ही जेव्हा असं करत असता तेव्हा तुम्ही 4 प्रकाशकांना कमिटमेंट देऊच शकत नाही, कारण तुम्ही प्रत्येकाची डेडलाईन कशी पाळणार. दुसरं म्हणजे आपली जी म्हणजे आपलं जे काय म्हणतात मेंटल स्पेस ज्याला म्हणतो, अवकाश आपलं मनाचं, तर ते माझ्या एका पुस्तकात गुंतलेलं असतं ना, ते सोडून मी दुसऱ्या पुस्तकाचा विचार नाही करू शकत. म्हणजे कदाचित हा माझा दोष असेल, मी मल्टीटास्किंग नाही करू शकत. म्हणजे जे अनुवादक एका वेळी 4 पुस्तकं करतात त्यांना मी ह्याच्यामध्ये कुठेही हे करत नाहीये, म्हणजे नावं नाही ठेवते मी त्यांना, कारण हा माझ्यातला दोष आहे की मला एका वेळी एकच काम करता येतं, कारण माझा स्वभाव एकलक्षी आहे.
हां.
तर त्यामुळे मग मी असं म्हणते की आपण मग कशाला जायचं दुसऱ्या प्रकाशकाकडे. म्हणजे प्रकाशक अप्रोच होतात, हां, फोन येत असतात, पण मी नम्रपणे नकार देते त्यांना.
हां. आता मुलाखतीच्या शेवटाकडे येताना मी एक प्रश्न विचारेन.
हां, बोला.
अनुवाद क्षेत्रात काम करणाऱ्या नवा अनुवादकांना तुम्ही काय सल्ला द्याल किंवा काय संदेश द्याल?
हां, मी आता संदेश देण्या इतकी वगैरे खूप मोठी नाही अजून, पण मी असं म्हणेन की पॅशन म्हणून अनुवादाकडे बघा. तुम्ही भाषेवर प्रेम करा, ज्या भाषेतून अनुवाद करता त्याच्यावरही प्रेम करा, ज्या भाषेत अनुवाद करणार त्याच्यावरही प्रेम करा. पूर्णपणे समजून घेतल्याशिवाय आपल्याला एखादी कलाकृती पेलत आहे का याचं जजमेंट आल्याशिवाय ते काम घेऊ नका. ते पुस्तक आपल्याला पेललं पाहिजे. सगळी पुस्तकं ही म्हणजे मी सुद्धा प्रत्येक आलेल्या पुस्तकाला मी हो म्हणत नाही. म्हणजे मी पुस्तक बघितल्यानंतर मला हे झेपेल का, मला हे करायला आवडेल का, हा विचार मी करते आणि मगच मी करते हे. आणि दुसरं म्हणजे अनुवाद या विषयाची थोडीशी पार्श्वभूमी असली तर आपलं अनुवादाचं काम निश्चित सोपं होतं, की जे मला नव्हती. म्हणजे मला सुरुवातीला जड का गेलं, कारण अनुवादाचा सैद्धांतिक अभ्यास मी काहीच केलेला नव्हता. मग नंतर मी तो केला. तर मी हे जे एवढं मेहनतीने काम केलेलं आहे, हे एका एवढ्या वर्षांची मेहनत या पुस्तकामध्ये, एका छोट्याशा पुस्तकामध्ये मी घातलेली आहे. तर तरुण अनुवादकांनी याचा नक्की लाभ घ्यावा. म्हणजे ज्या चुका मी केल्या आणि ज्यामुळे काही काम रखडलं माझं किंवा काही काम मला अर्ध्यात सोडावं लागलं, काही पुस्तकं मी झेपत नाही तुम्हाला म्हणून मी अर्ध्यात सोडलेली आहेत पूर्वी, पण मी जर म्हणजे माझ्याकडे जर असं काही मार्गदर्शक असता तर मग मी तसं केलं नसतं ना. तर म्हणून मला असं वाटतं की कामावरही प्रेम करा आणि त्याबरोबर लागेल तो अभ्यासही करा. गरज पडली तर संदर्भ ग्रंथ वाचा, गरज पडली तर तज्ज्ञांना भेटा जाऊन आणि परिपूर्ण काम करा. आणि it should make you proud. Whatever you are doing should make you should feel proud about it. तर ते करा.
या होत्या लीना सोहोनी. अनुवाद हा व्यवसाय नसून छंद, पॅशन आहे अशा बघणाऱ्या. त्यांनी अनुवादातून अनुसर्जनाकडे हे एक नवा अनुवादकांसाठी सेल्फ हेल्प बुक केलेलं आहे असं मी नक्की म्हणेन. वाचकांनी ते जरूर वाचावं. धन्यवाद.